हॅलो नमस्कार, मी नीता आणि पुन्हा एकदा आजच्या व्हिडिओमध्ये सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आणि व्हिडिओची सुरुवात करूया तर गणेश चतुर्थी जवळ आली आहे आणि बाप्पांच्या सगळीकडे मूर्त्या दिसायला लागल्या आहेत आणि नेहमीप्रमाणे मलाही घरी मूर्ती बनवायची आहे. यावेळी थोडासा उशीर झाला, कारण मी मुद्दामच उशीर केला, कारण आपलं मंथली सायकल ती सगळी कंप्लीट झाली. त्यानंतर आधी जर बनवून ठेवला असता तर तो एका कोपऱ्यात ठेवला जातो, पण कितीही नाही म्हटलं तरी आपण पूर्ण घरात वावरत असतो. सो मला ते नको होतं म्हणून सगळं कंप्लीट होऊ दिलं. आता साफसफाईही करायला मी मोकळी आहे आणि गणपतीची मूर्ती एका दिवसात म्हणजे काही तासांमध्ये रेडी होते, फक्त ती सुकायला, त्यानंतर त्याला कलरिंग करायला, नंतरचं डेकोरेशन, या सगळ्यांसाठी 10 दिवस तरी पाहिजे असतात आणि फक्त 10 दिवसच उरलेले आहेत, कारण पाऊस इतका चालू आहे की बाप्पांची मूर्ती सुकायलाही वेळ लागणार आहे. सो आज मी मूर्ती बनवणार आहे, तर त्यासाठीचं साहित्य मी म्हणजे काय काय लागतं ते सगळं काढलेलं आहे. तर नेहमीच जी रियूज करते माती, शाडू माती, ती काढलेली आहे. त्यानंतर आता मातीचं छान जशी आपण कणिक मळतो त्याचप्रमाणे ती मळून घेणार आहे आणि त्यासाठी असं पातेलं घेतलं आहे, कारण ही माती इतकी बारीक असते की ती सगळीकडे उडते ताटात जर ती मळायला घेतली तर, म्हणून अशा पातेल्यामध्ये मी हे सगळं मिक्स करणार आहे. त्यानंतर टूथपिक लागतात खरं तर बाप्पाची मूर्ती जोडण्यासाठी, पण टूथपिक नव्हत्या म्हणून मी अशा माचीसच्या काड्याही चालतील, अगरबत्तीच्या काड्या घेतल्या आहेत आणि अशा काही स्टिक घेतल्या आहेत जर गरज पडली तर. आणि चला मग आता बाप्पाची मूर्ती यावेळी मी खूप साधी सिंपल बनवणार आहे, नाहीतर इतका वेळ लागतो आणि मग माझी कंबर दुखायला लागते आणि खूप सारा पसारा होऊन जातो. नेहमी मला वाटतं की यावेळी मी विकत मूर्ती आणते, बऱ्याचशा मूर्त्या आवडतातही, पण शेवटी जेव्हा म्हणजे आणायची किंवा ॲक्च्युअलची वेळ येते तेव्हा असं वाटतं नाही, आपल्या हाताने बनवलेली मूर्तीची म्हणजे वेगळीच असते ती, कशी का असे ना. जशा सुरुवातीपासूनच्या मी बनवत आलेत, आता माझं हे बरेच वर्ष झाले मी सगळ्या मूर्त्या बनवलेल्या तुम्हाला एका शॉर्टमध्ये किंवा एखाद्या लॉंग व्हिडिओमध्ये नक्कीच त्याचे फोटो शेअर करेल. तर यावेळी मागच्या वर्षीची मूर्ती खूप सुंदर बनलेली, मी प्रयत्न करेल की यावेळी छोटी असली तरी ती देखणी आणि सुंदर असली पाहिजे. तर जास्त वेळ आता यामध्ये घालवणार नाही, अगदी छोटीशी मूर्ती बनवली की तिला वाळायलाही तेवढा उशीर लागत नाही. खूप मोठी मूर्ती असली, खूप जास्त माती असली की वाळायला उशीर लागतो. तर चला मग आजच्या व्हिडिओची सुरुवात करूया. आणि हे तर मी करणारच आहे, पण त्याचसोबत माझ्याकडून तुम्हाला एक छोटासा संदेश किंवा थोडंसं motivation देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. सगळ्यात पहिला गणपती बनवला होता तेव्हा फक्त 1 किलो माती आणलेली आणि आत्ता जवळपास माझ्याकडे 4 ते 5 किलो माती आहे. तर तेवढी माती आता मी पूर्ण मळून घेणार नाही आहे, तर पातेल्यात थोडी माती घेतली आणि पाणी टाकून थोडंसं एक चिकट गोळा मळून घेते. चिकट म्हणजे ती मातीच चिकट असते, त्यामुळे खूप जास्त पाणीही टाकायचं नाही आहे. हळूहळू पाणी टाकून एक गोळा बनवून घ्यायचा आहे. खूप चिकट असलं तर ती पूर्ण हाताला चिकटून बसेल आणि जर व्यवस्थित मळलं नाही तर मग बाप्पाची मूर्ती करायला थोडंसं जड जातं, कारण माती जर कडक असेल तर शेप व्यवस्थित येत नाही. तर आता या पातेलामध्ये यासाठी, कारण ती माती इतकी बारीक असते सगळीकडे उडते, म्हणून पहिले पातेलामध्ये मळून घेतलं आणि त्यानंतर असे गोळे बनवून प्लेटमध्ये ठेवले, म्हणजे बाप्पाची मूर्ती बनवायला इझी पडेल, कारण हे सगळं करण्यामध्ये हात जास्त चिकट होतात. तर चला आता मूर्ती बनवायला घेते आणि सगळ्या शेवटी झाल्यानंतर पूर्ण मूर्ती कशी बनली आहे हे मी तुम्हाला दाखवणारच आहे. शाडू मातीची मूर्ती विकत जरी आणली तरी त्यामध्ये इतर एक्स्ट्रा गोष्टी मिक्स असतात, म्हणजे नारळाच्या दशा किंवा कागद. तर मी स्वतः आणलेली नाही त्यामुळे मला माहीत नाही, पण माझ्या मैत्रिणी आणतात, त्यांनी मला सांगितलं आणि मी घरी मूर्ती बनवते म्हणून मलाही बनवून देतेस का असंही विचारलं आहे. पण हे मी बिझनेस म्हणून नाही, ही माझी आवड आहे. मला वाटतं की माझ्या घरी जी बाप्पाची मूर्ती बसते ती मी बनवलेली असते आणि खरंच सांगते, स्वतः बनवलेल्या मूर्तीत ना इतका जीव अडकतो ना, शेवटी कळतं जेव्हा विसर्जनाची वेळ येते तेव्हा डोळ्यातनं पाणी थांबत नाही. हा माझा प्रत्येक वर्षीचा अनुभव आहे आणि तो ना इतकी अटॅचमेंट होऊन जाते, कारण ती मूर्ती आपण आपल्या स्वतःच्या हाताने घडवलेली असते. मूर्ती बनवणं सोपं आहे असं मी म्हणणार नाही, पण तेवढं कठीणही नाही आहे. जर तुम्हाला वाटत असेल की एकदा ट्राय करावा तर नक्की करून बघा. बाकी आपापल्या वेळेचा आणि आपल्या आपल्या आवडीचा प्रश्न आहे. तर इथे मी मूर्ती बनवता बनवता तुमच्याशी एक टॉपिक डिस्कस करणार आहे. तर हा टॉपिकसुद्धा तुम्हीच मला सजेस्ट केला आहे. कमेंट थ्रू तुमचे सजेशन्स येत असतात आणि तुम्हाला त्या टॉपिकवर व्हिडिओ हवे असतात. सो माझ्या अनुभवातून किंवा जेवढं मी जे आत्तापर्यंत अनुभवलं, माझ्या आजूबाजूला जे मी बघतीये त्यातूनच मी माझे एक्सपिरियन्सेस आणि काही गोष्टी तुमच्याशी शेअर करते. तर आपल्या आजूबाजूला टॉक्सिक किंवा निगेटिव्ह लोकं ही आपल्याला आढळतातच. बरेचदा ती आपल्या घरातही असतात, आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये अशी लोकं असतात, आपल्या नातेवाईकांमध्ये अशी लोकं असतात, ऑफिसमध्ये सगळीकडे आपल्याला अशा प्रकारची लोकं दिसणारच आहे. आणि या लोकांमध्येही ना दोन प्रकारची लोकं असतात. एक म्हणजे ती लोकं टॉक्सिक आणि निगेटिव्ह तर असतातच, पण त्यांना थोड्या वेळानंतर किंवा ती गोष्ट झाल्यानंतर आपली चूक समजते आणि नंतर ते अपोलॉजी, सॉरी बोलतात. टॉक्सिक आणि निगेटिव्ह लोकांमधला हा पहिला प्रकार. त्यानंतर दुसरा प्रकार म्हणजे या लोकांना स्वतःची चूक अजिबात मान्यच नसते. स्वतःची मिस्टेक आहे किंवा चुकी आहे असं ते अजिबातच मानत नाही, कधीच ॲग्री होत नाही आणि नेहमी त्यांचा इगो समोर येतो किंवा दुसऱ्यांना हर्ट करणे ह्याचं त्यांना काही वाटतच नाही. सॉरी तर दूरची गोष्ट राहिली, आपली जेव्हा आपल्याला चूकच कळत नाही तर आपण समोरच्या व्यक्तीला सॉरी कसं बोलणार. तर सगळ्यात आधी आता मला कमेंटमध्ये आलेलं की अशा लोकांपासून दूर कसं राहायचं. खरंच सांगते, अशा लोकांपासून आपण दूर राहू शकत नाही. सगळ्यात पहिली गोष्ट आपल्याला करायची आहे ती म्हणजे आत्ता जे दोन प्रकार मी सांगितले आहेत किंवा अशी जी लोकं आहेत ती आपल्या आजूबाजूला असली तरी ती कोण आहे किंवा आपण त्यांच्या किती संपर्कात येतो हे आपल्याला शोधायचं आहे. आणि या व्यक्ती बाह्यरूपांवरून अजिबातच कळत नाही. आपण जेव्हा त्यांच्याशी बोलतो, थोडा वेळ घालवतो, त्यावरून आपल्याला त्यांचा स्वभाव कसा आहे, ते कशा प्रकारची लोकं आहेत हे कळतं. अशा लोकांमुळे थोडा त्रास होतो किंवा त्यांची निगेटिव्हिटी आपल्यापर्यंत पोहोचते. मग काय करावं? तर मी काही खूप मोठी ज्ञानी नाही आहे, पण जे मला कळतं तेच मी तुम्हाला सांगणार आहे. तर अशी जी लोकं असतात ना, ती नेहमी समोरच्या व्यक्तीला कसं कमी लेखला जाईल हे करत असतात. आता ते बऱ्याचशा गोष्टींमधून होऊ शकतं. तुमचं राहणीमान असू दे, तुमचं बोलणं, तुमचं वागणं, तुमचं नॉलेज, या सगळ्या गोष्टींवरून ते तुम्हाला जज करतात आणि तुम्ही कसे त्यामध्ये कमजोर आहात किंवा वीक आहात हे जाणून देण्याचा प्रयत्न करतात किंवा बऱ्याचशा गोष्टीतून हर्टही करतात. तर अशी लोकं जर तुमच्या आजूबाजूला असली तर सगळ्यात आधी त्या लोकांना तुम्हाला ओळखायचं आहे. आणि आपल्या घरात असतील लोकं किंवा आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये असतील तर सगळ्यात पहिले आपल्याला एकच काम करायचं आहे, ते म्हणजे आपल्याला त्यांच्याशी कमी बोलायचं आहे आणि फक्त ऐकायचं आहे. म्हणजे talk less and listen more. ते काय बोलतायत, त्यांची इमॅजिनेशन किंवा त्यांची थिंकिंग काय आहे, ते काय समजून सांगतात किंवा काय समजून घेतात, किती ओपन माइंडेड आहे किंवा किती निगेटिव्ह आहे. कधी कधी अशी लोकं ना सुरुवातीला आपल्याला खूप छान वाटतात, कारण ती खूप जास्त बोलत असतात, टॉकेटिव्ह असतात, आपल्याला वाटतं की किती फ्रेंडली माइंडेड आहे. पण हळूहळू अशी लोकं जेव्हा आपला स्वभाव दाखवतात त्यावरून आपल्याला त्यांच्याकडून फक्त आणि फक्त निगेटिव्हिटी मिळते आणि अशा व्यक्तीमुळे आपल्याला फक्त आणि फक्त त्रास होतो, कारण ती प्रत्येक गोष्टीतून आपल्याला हर्ट करत असते. अशा लोकांचा अजिबात त्रास करून घ्यायचा नाही. उलट या गोष्टीचा आनंद मानायचा की तुम्ही त्या लोकांना खरं ओळखलं आहे आणि असं म्हणून सोडून द्यायचं की किती वेडी होते मी, किती वेंधळी होते की अशा व्यक्तीवर मी विश्वास ठेवला. आणि यानंतर खरी सुरुवात करा, त्यांना इग्नोर करा. म्हणजे जर ते तुमच्या जास्त कनेक्टेड असतील तर हळूहळू त्यांच्याशी कॉन्टॅक्ट कमी करण्याचा प्रयत्न करा. म्हणजे बोलण्यातून कमी संवाद केला की समोरच्या व्यक्तीला जाणवायला लागतं की या व्यक्तीचा आपल्यामध्ये इंटरेस्ट नाही किंवा या व्यक्तीला आपल्याशी बोलण्यात काहीच रस नाही आहे. सो ती जी व्यक्ती आहे निगेटिव्ह किंवा टॉक्सिक, तीसुद्धा आपल्याशी कमी बोलण्याचा प्रयत्न करते. आर्ग्यू करून काहीच फायदा नसतो. अशा लोकांशी आर्ग्यू करणे म्हणजे स्वतःलाच हर्ट करणे किंवा स्वतःच स्वतःला त्रास करून घेणे. बरेचदा असं होतं की समोरचा व्यक्ती आपल्याला काहीतरी बोलतो, त्यावेळी गप्प बसावं की उत्तर द्यावं हेच आपल्याला कळत नाही. गप्प बसून नुसतं ऐकून घेतलं तर तीच गोष्ट आपल्या मनात टोचत राहते आणि मी त्यावेळीच त्या व्यक्तीला उत्तर का दिलं नाही हे आपणच आपल्या स्वतःला बोलत असतो आणि उदास होत असतो, या गोष्टींचा त्रास करून घेत असतो. म्हणून ती गोष्ट कितपत महत्त्वाची आहे, त्या गोष्टीचं त्यावेळी किती महत्त्व होतं किंवा ती महत्त्वाची खरंच होती की नव्हती, की त्यावेळी जर तुम्ही गप्प राहिलात आणि ती खूप चांगली गोष्ट केली, हे स्वतःचं तुम्ही स्वतः ओळखायचं आहे. कधीकधी सिच्युएशन अशा असतात की गप्प राहणं कधी चांगलं असतं तर कधी त्याचवेळी उत्तर देणंही गरजेचं असतं. तर ती वेळ बघून, तो मुद्दा बघून, ती व्यक्ती बघून आपल्याला त्यावेळी काय करणं आहे तेवढं स्वतःला कळायला हवं आणि त्यावेळी आपण तो डिसिजन घ्यायला हवा. बरेचदा असं आपण ऐकत असतो की अशा लोकांशी आर्ग्यू करून काहीच फायदा नाही आहे, ते आपली चूक कधीच मानत नाही किंवा त्या गोष्टीमुळे स्वतःलाच जास्त त्रास होतो. पण खरंच सांगते, जर आपण त्यावेळी बोललो नाही तर त्या गोष्टीचा नंतर आपले एकटीलाच त्रास होत असतो. ती व्यक्ती, जी समोरची व्यक्ती आपल्याला बोलली त्या व्यक्तीला अंदाजही नसतो की आपण चूक केलेली आहे आणि आपणच आपल्या मनातल्या मनात खुंटत असतो, त्रास करून घेत असतो. म्हणून बरेचदा मी असं ऐकत असते की वाद घालू नका किंवा उत्तर देऊ नका किंवा त्या व्यक्तीशी वाद घालण्यात बोलण्यात काहीच अर्थ नाही आहे. पण मी इथे आता माझं म्हणणं बऱ्याच जणांना पटेलही आणि बऱ्याच जणांना पटणार नाही, पण मी अशी व्यक्ती आहे की जर एखाद्या वेळी मी गप्प राहिली ना की माझ्या मनात तीच ती गोष्ट येत राहते आणि त्यावेळी मी असं उत्तर का दिलं नाही किंवा त्याचवेळी मी का बोलली नाही हे माझंच मी स्वतःला बोलत असते. म्हणून आता मी स्वतःला असं बनवलं आहे, जर उत्तर देणं त्यावेळी गरजेचं असेल तर तिथल्या तिथे उत्तर देऊन तो टॉपिक बंद करायचा किंवा मग त्यावेळची सिच्युएशन तशी नसेल तर गप्प बसून नंतर त्या गोष्टीवर बोलायचं. आणि यावर सगळ्यात सोपा उपाय म्हणजे स्वतःला बिझी ठेवायचं आणि अशा लोकांच्या सहवासात राहायचं ना की ज्यामुळे आपल्याला पॉझिटिव्ह वाईब्स मिळतात, फ्रेश वाटतं आणि ज्यांना तुमचा स्वतःचा सहवास आवडतो अशा लोकांना तुम्ही वेळ द्या, ना की ज्यांच्यापासून तुम्हाला निगेटिव्ह एनर्जी मिळते किंवा त्यांच्यापासून त्रास होतो अशा व्यक्तीमध्ये राहण्यापेक्षा अशा लोकांना वेळ द्या की ज्यांना तुम्ही आवडता. स्वतःमध्ये बिझी राहण्याचा प्रयत्न करा, एवढंच मी सांगेल. आता अशा लोकांपासून दूर राहूच शकत नाही, कारण कधीकधी आपल्या घरातही अशी लोकं असतात. म्हणून कमी बोलणे, इग्नोर करणे, स्वतःमध्ये बिझी असणे, स्वतःची काय आवड असेल ती पूर्ण करणे, बस आपण एवढ्याच गोष्टी करू शकतो. तर I hope आजच्या आजचा जो मी टॉपिक तुमच्याशी शेअर केला त्यावरून थोडी तरी हेल्प झाली असेल तुमची. बाप्पाची सुंदर अशी मूर्ती रेडी झालेली आहे आणि बाप्पाचं वाहन ही तयार आहे. आता लवकरच बाप्पा येतील. तर मला खूप आवडले, तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा.
तर बाप्पाची मूर्ती तयार झाली आहे आणि आता ती परफेक्ट दिसत नाही आहे, पण सुकल्यानंतर त्याला छान थोडंसं पॉलिश करावं लागतं, थोडंसं घासावं लागतं, कारण आता अनइवन आहे आणि आत्ता जर करायला गेले तर तुटायची किंवा शेप बिघडायची शक्यता असते. म्हणून आत्ता ते नाही, सुकल्यानंतर थोडंसं कुठला पेपर येतो तो त्याने घासावं लागतं. जसं आपण पुट्टी घासतो तो पेपर, मला त्याचं नाव आता आठवत नाही आहे, त्याने घासावं लागतं आणि त्यानंतर मग कलरिंग केल्यानंतर खरा लुक येतो. तर आता मूर्ती तर रेडी आहे, सुकण्यासाठी 3 ते 4 दिवस तरी लागतील. त्यानंतर कलरिंगही एका दिवसात होतं. आणि आत्ता मी ज्वेलरी म्हणजे हातातलं पायातलं काहीच मातीने केलेलं नाही आहे, तर ते सगळं मी माझ्याकडे जे मटेरियल आहे त्यांनी करणार आहे. तर अशी बाप्पाची मूर्ती यावेळी छोटीशी, मागच्या वेळी खरंच खूप मोठी मूर्ती झाली होती, यावेळी छोटीशी केली आणि एवढ्या मूर्तीसाठी खूप वेळ लागला, 4:30 वाजत आले आणि त्यातही मला इतके वेळा उठावं लागलं की प्रत्येक वेळी ते हात धुणं, त्यानंतर परत दुसऱ्या कामाला लागणं, त्यातही भरपूर वेळ जातो. पण फायनली बाप्पाची मूर्ती रेडी झालेली आहे, मस्त झाली आहे छोटीशी. आणि खरा लुक जसं मी बोलले की कलरिंग केल्यानंतरच तुम्हाला कळेल. तर कशी वाटली बाप्पाची मूर्ती आता सध्या तरी तेही मला कमेंट करून सांगा. आणि आज जे मी तुमच्याशी शेअर केलं त्याबद्दल नक्की विचार करा आपल्या स्वतःसाठी किंवा मग आपल्याला काही करायचं असेल पुढे आयुष्यात तर या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. जर आत्तापर्यंत तुम्ही विचार केला नसेल तर आत्ता त्या गोष्टीचा विचार करायला लागा, म्हणजे आपलं पुढचं जे आयुष्य आहे ते थोडं सोपं होईल. आणि थोडंसं सेल्फिश होण्याची गरज असते. आपल्याला सुरुवातीला ते समजत नाही, पण काही काळ गेल्यानंतर आपण स्वतःचा अजिबातच विचार करत नाही. पण एका पॉईंटला असं वाटतं की आपण आयुष्यात काहीच केलं नाही. पण ठीक आहे, कधीच उशीर झालेला नसतो. ज्या वेळी तुम्हाला असं वाटेल की येस आत्ता मला करायचं आहे, तर तेव्हा करायची सुरुवात करा. आणि बाकीची जी तुमच्या आजूबाजूची लोकं आहे, मग ते निगेटिव्ह असू देत किंवा तुमची पाय खेचणारी असू देत, त्यांचा अजिबात विचार न करता पुढचं पाऊल टाका. तर कसा वाटलं, म्हणजे थोडी जरी हेल्प झाली असेल आजच्या व्हिडिओतून तर तसंही मला कमेंट करून सांगा. खरंच तुमच्या कमेंटमुळे मला motivation मिळतं आणि त्यातूनच मला नवीन आयडिया येतात. कधीकधी तुमच्या कमेंटमधूनही आयडिया येतात, तुम्ही काही सजेस्ट करता त्यातून नवीन आयडिया येतात. तर अशाच प्रकारचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर नक्की मी तुमच्याशी मोटिवेशनल व्हिडिओ शेअर करत जाईल. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. चला मग आत्ताच्या व्हिडिओला मी इथेच एंड करते. आपण उद्या भेटूया परत एका छानशा नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.